नमस्कार, मी पुण्यातून डॉक्टर Abhishek Haridas, सहसंचालक तंत्रशिक्षण पुणे विभाग पुणे याचे संचालक डॉक्टर दत्तात्रय जाधव यांच्या काळात करोडो रुपयाचा भ्रष्टाचार झाला. आता काय आहे प्रकरण आपण जाणून घेऊ. डॉक्टर दत्तात्रय जाधव जर शिक्षक प्रवर्गातच राहिले असते तर त्यांचा AGP आज कदाचित 10,000 असता. मात्र दत्तात्रय जाधव यांनी सहसंचालक पद निवडलं. सहसंचालक पदावर आल्यानंतर त्यांचा AGP sudden down from 10,000 AGP to 7,600, म्हणजे 7,600 AGP झाला. त्यामुळे जर दत्तात्रय जाधव शिक्षक या प्रवर्गात असते तर त्यांचा पगार हा जास्त असता. मात्र त्यांनी स्वतःच्याच पायावरती धोंडा मारून त्यांचा पगार कमी केला आणि ते सहसंचालक झाले. आता कुठलाही वैचारिक माणूस पगार कमी करून घेईल का, हा माझा सरळ प्रश्न आहे. 100% नाही. तो म्हणेल मी शिक्षक पदावरती सॅटिस्फाईड आहे, सहसंचालक बनला तर माझा पगार कमी होतो, मी कशाला सहसंचालक बनू. मात्र अशी टेंडन्सी नाही आहे. एक सहसंचालक झाला तर तो अनुदानित विनाअनुदानित महाविद्यालय व पॉलिटेक्निक तसंच शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय व पॉलिटेक्निक त्या रिजनच्या अंतर्गत जे असतात त्याचा तो बॉस असतो. त्याच्या हातात अनेक गोष्टी नियंत्रणाच्या असतात आणि त्यामुळे जी वरची मलाई मिळते ही वरची मलाई खाण्यासाठी हे स्वतःच्या पगाराचं जे डिक्रीज झालेलं असतं ते सॅक्रिफाय करतात. कारण का त्यांना माहिती आहे, they are well aware की आम्ही पगार जरी कमी मिळवला शिक्षकापेक्षा तरी आम्हाला जे बाहेरचं जे उत्पन्न आहे इतर ठिकाणी सर्वत्र ठिकाणी येणारं दिवसाला ते मिळतं. दत्तात्रय जाधव यांचा दुतोंडीपणा मी तुम्हाला सांगतो. बघा आता, सहसंचालक कार्यालयात मागील काही वर्षात काही एक OSD आणि काही सहाय्यक संचालक कार्यरत होते. दत्तात्रय जाधवच्या मनात आलं, त्यांनी डॉक्टर अभय वाघला कळवलं की मला इथे जे काम करणारे सहाय्यक संचालक यांची गरज नाही आहे, यांना काढून टाका.
त्यांचं परत जी डिप्युटेशन ऑर्डर होती ते कॅन्सल केली आणि परत काही काळ लोटला, परत 1-2 वर्षच लोटली असतील, सडनली हा माणूस सहसंचालक कार्यालयात एक सहाय्यक संचालक असताना दुसरा परत एक सहाय्यक संचालक आणि OSD नेमतो. आणि ह्या मागचं खरं सत्य काय आहे, तर ह्याच्याकडे येणारा हप्ता हा जास्त होता, तो कलेक्शन कसा करायचा, तर रिस्पॉन्सिबल व्यक्ती आणि त्याला सपोर्ट करणारे व्यक्तीच तिथे आले पाहिजे, असा प्रश्न होता का? अहो, कुठलीही चौकशी असो, कुठल्याही चौकशीला अवसरीचा जो प्राचार्य आहे डॉक्टर विठ्ठल बांदल याला तिथे बोलवलं जातं का? सहसंचालक कार्यालयाच्या मागील कार्यालयात किंवा मागील बाजूस शासकीय तंत्रनिकेतन हे आहे, पुणे आहे, तिथे प्राचार्य आहेत. मात्र त्या प्राचार्यांना चौकशी समितीला हे बोलवणार नाही. स्पेशली यांना त्यांचा जो माणूस आहे जो भ्रष्टाचारात साथ देतो तोच यांना पाहिजे. म्हणजे डॉक्टर विठ्ठल बांदल यांनाच ते बोलवणार चौकशीला, दुसरे प्राचार्य नाही आहेत तुमच्याकडे का? फक्त तो विठ्ठल बांदलच तुम्हाला दिसतो. अहो, त्या विठ्ठल बांदलच्या स्वतःच्या तिथल्या शासकीय तंत्रनिकेतन अवसरीच्या ज्या प्रेझेंटी आहेत त्या 56% फक्त. मग हा शिकवतो कधी? कसं शैक्षणिक मॉनिटरिंग चालतं अवसरीचं? असा गंभीर प्रश्न निर्माण होतोय. म्हणजे डॉक्टर विठ्ठल बांदल विषय ताणणार आणि हे लोक मग काय होणार? लोक 100% सहसंचालक साहेब कृपया करून बांदलांचा रिपोर्ट बदला, काहीतरी थोडंफार बदला. अहो, तुम्ही सोंजेंचा रिपोर्ट बदलता, बांदलांचा रिपोर्ट पण बदलला जातो. परत तो रिपोर्ट सहसंचालक फाडणार, बांदल परत रिपोर्ट बनवा, मी सांगतो तसा. तर हे काम दुसरा व्यक्ती करणार नाही म्हणून फक्त बांदल यांना दिलं जातं. म्हणजे बघा काय चाललंय सहसंचालक कार्यालयात. मारुती जाधव यांनी खाजगी सिक्युरिटी विषयी एक पत्रव्यवहार केला होता. याच्यामध्ये मारुती जाधव यांनी स्पष्ट सांगितलं होतं की महाराष्ट्र कायदा कलम 6 2010 नुसार खाजगी सिक्युरिटी नाही अलाउड कायद्याला, शैक्षणिक संस्थांना. त्याच्यामध्ये सिक्युरिटी फक्त आणि फक्त महासंचालक मंडळाची घ्यावी लागते शैक्षणिक संस्थांना. मात्र दत्तात्रय जाधव याला कमिशन कसं मिळणार? हो, ते महासंचालक म्हणजे गव्हर्नमेंटची बॉडी झाली, ती ह्याला कशाला देते कमिशन? मग कमिशन मिळणार नाही साहेबाला म्हणून साहेबांनी मारुती जाधव यांचा आदेशाला हरताळ फासला आणि शासकीय तंत्रनिकेतन सोलापूरमध्ये तब्बल 40 सिक्युरिटी गार्ड नेमले आहेत. बघा, तिथल्या प्राचार्यांनी 40 सिक्युरिटी गार्ड नेमलेत. दत्तात्रय जाधव, तुमच्या खिशातनं जात नाही त्या सिक्युरिटी गार्डला पगार. जनतेचा कष्टाचा पैसा आहे, आम्ही जनता आहे, आमच्या पैशातनं पगार जातो. मग काय सरकारच आहे, चालतं, विद्यार्थ्यांच्या फीमध्ये देऊन टाका. अहो, त्या प्राचार्यांनी तब्बल 24 वर्षाच्या FD break केल्यात. म्हणजे किती गंभीर परिस्थिती निर्माण आहे. 87 लाख रुपयाचा अपार ह्याच्याच काळातला आहे. दत्तात्रय जाधवनी काय गेम खेळला? दत्तात्रय जाधव सोलापूरला गेला, राजेश कापसेला त्यांनी सांगितलं की हे चेक तुमच्याकडे ठेवा, साहेबांना नंतर पास करायला लावा. म्हणजे दत्तात्रय जाधवचं संगनमत ह्याच्यात होतं, हे स्वतः राजेश कापसे सांगतो. आणि बिचारावरती तो बोलू नये म्हणून त्याच्यावरतीच गुन्हा दाखल केला दत्तात्रय जाधवनी. म्हणजे हे असे प्रकार, what is going on? म्हणजे तुम्ही शासकीय तंत्रनिकेतन सोलापूरच्या प्राचार्याचा आर्थिक आणि प्रशासकीय भार तुम्ही घेता आणि चेक मुद्दाहून त्याच्याकडे सोडता राजेश कापसेकडे, आणि राजेश कापसे काही बोलू नये म्हणून त्याच्यावरतीच गुन्हा दाखल करता. तर तुम्ही गरिबांचे बळी देता का? अहो, तो किल्लेदार, प्रशांत किल्लेदार, त्या व्यक्तीने स्वतःच्या बहिणीला टेंडर दिलं. ना ते बूट आले ना ते ड्रेस आले. बिचारे विद्यार्थ्यांना प्राचार्य लाईनीत करून पैसे घेतले. म्हणजे गेटवरती लाईन लावायचा, पैसे काढायचा डॉक्टर अशोक उपाध्याय. तेव्हा काय हा झोपला होता? सहसंचालक झोपला होता का? दत्तात्रय जाधव, काय करत होते तुम्ही? बातम्या पेपरला येत होत्या, आम्ही तक्रारी देत होतो, काय करत होता तुम्ही? अहो, साध्या तुम्ही रिकव्हरी लावल्या नाही आहेत. शासनाचा आदेश असताना दत्तात्रय जाधवनी रिकव्हरी लावलं नाही. 2 महिन्यात तो प्राचार्य रिटायर होतोय. कसं रिकव्हर करणार तुम्ही? शासनाचा पैसा आहे हा. दत्तात्रय जाधवच्या घरातला कुठला पैसा गेला असता, दत्तात्रय जाधवनी काय केलं असतं? असा प्रश्न एक नागरिक म्हणून मी तुम्हाला विचारतोय. आणि अहो, प्रत्येक गॅझेटेड ए ऑफिसरची बदली 3 वर्षात होणं बंधनकारक आहे. दत्तात्रय जाधव येऊन कित्येक वर्ष झाली, त्याची बदलीच होत नाही आहे. म्हणजे यांनी इथे महाघोटाळे केलेत आणि त्याची बदली साधी करत नाही तुम्ही. याच्यामागे काय गौडबंगाल आहे? चंद्रकांत पाटील साहेब, तुम्हाला पण हप्ते मिळतात आहे का प्रत्येक दिवसाचे?
मला तर असं समजतं की आता तर तीन तीन जण त्यांच्याकडे आहेत रिस्पॉन्सिबल व्यक्ती. हे तिघंजणं संध्याकाळी जाऊन फाईलमध्ये पैसे नेतात, दत्तात्रय जाधवला देतात आणि दत्तात्रय जाधव मंत्रालयात पाठवतो आणि पुढे काय होतं, असे काही गोष्टी आमच्या कानावरती पडतात. ते ह्याच्यातलं खरं काय ह्याच्यात तपास होणं अपेक्षित आहे. जनतेसमोर मी येतोय, देवेंद्र फडणवीस साहेबांपर्यंत हा व्हिडिओ गेला पाहिजे, चंद्रकांत पाटील साहेबांपर्यंत हा व्हिडिओ गेला पाहिजे. आमच्या मनात प्रश्न येतात आहे साहेब, खूप गंभीर परिस्थिती आहे. करोडोचा भ्रष्टाचार एका विभागात होतोय आणि आपण काही कारवाई करत नाही साहेब. यावरती आम्ही आपल्याला प्रश्न विचारतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.